तसं इथून डायरेक्ट टाकते. झाली का झाला का नाही मोठा त्याला जायचं आता.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता आम्ही चाललेलो आहे शेताकडे, जे वावरामध्ये थोडं पाणी कमी, त्यासाठी पाणी सोडण्यासाठी चाललेलो आहे. आणि बघू शकता ऊन वगैरे पडलेले, त्यामुळे पूर्णपणे वावरातलं पाणी आटलेले आहे आपल्या, त्यामुळे पाणी फिरवण्यासाठी चाललेलं आहे शेताकडे.
पुण्याला
वाटेला बघू शकता भरपूर असं गवत झालेले आणि त्यामुळे ऊन वगैरे पडलेले. अरे
ह्याच वावरांमध्ये पाणी
वावरामधलं पूर्ण पाणी आटलंय. बोर वगैरे लावून आपल्याला थोडंसं पाणी रोपखान्यासाठी घ्यायचे. तर आता चालू आहे शेताकडे चाललेलं. ही अशी आहे आमची जाणारी बांधावरची वाट. आज दिवसभर किती लावून होते ते बघणार आहेत आपण शेतामध्ये. भात लावणी चालू करायची आज आपल्याला. तर आता पहिल्यांदा आपण बोर वगैरे चालू करू, मग बघू किती पाणी साचते वावरामध्ये आज.
हो एवढं लावलं
एवढा एवढा लावलाय काय काम अजून?
नाही काल नाही, ते मागच नाही का तुला आणला अर्धा मोठा
हा हा अजून एवढा बाकी आहे का?
एवढा आणि ती दोन.
तर तिकडं मित्रांनो आवत वगैरे चालू आहे. एवढं वावर लावून झालं यांचं आणि एवढं बाकी. आज पूर्ण ह्या होऊन जाईल ना रे, काय म्हणतात त्याला, वाड्या होईल ना आज. तर आपण आलेलो आहे आता इथं बोरपशी, बघू आता चालू करून किती व्होल्टेज आहे वगैरे. इथं बोरपशी आलेलो आहे आपण. पाणी वगैरे सांडीवरून वाहत आहे, इकडं भरपूर पाणी, आपल्या वावराकडे पाणी नाही. तर आलो होतो इथं बोर वगैरे चालू करतो, जाऊ आपण समोर आवताकडे. तर बघू शकता इथं पाणी टिंबलेलं आहे आपण आता, आणि हे पाणी त्या साईडला नेलेले, समोर दिसतात त्या वावरांमध्ये पाणी ओढून नेलेले.
तर चला आपण आता आलेलो आहे बोर वगैरे चालू करून. आता बघू शेतामध्ये किती पाणी जात आहे आता आणि किती वेळ लागतो वावर भराय आपलं. असं चिखल वगैरे चालू आहे, तो पण पारंपरिक पद्धतीने, जे की बैलांवरती बैलांनी चिखल केला जातो आमच्याकडे. हे बघू शकता, आता तुम्हाला दाखवतो मी. अरे पूर्ण आमच्या इकडलं हे बांध बघू शकता, असे खालीवर बांध आहेत. बाकी आजचं वातावरण खूप छान आहे आणि पाऊस वगैरे नाही आज, थोडा ऊन वगैरे नाही, थोडं कमी ऊन आहे, त्यामुळं पाऊस पूर्णपणे उघडलेले आहे. आणि अशा पद्धतीने नांगरांनी चिखल केला जातो आमच्याकडे, बघू शकता बैलांवरती.
हो हा तोंडात या दुखाळ. हाऊस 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 बाई हाऊस. तिकडे कुठे झाला? हाऊस हाऊस हिर हाऊस.
अरे
तिकडे खात्या का तुला पार माणसा? हाऊस हिर. अरे हाऊस हा हाऊस हिर हाऊस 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 हाऊस
बघू शकता अशा प्रकारे चिखल वगैरे केला जातो, जो की आवतावरती पूर्ण वावराचं असं कोप साईडनं आड तासा बोलतात त्याला, आड तासा घालून घ्यायची.
हिर हाऊस.
बघा चिखल कसा झाला, पूर्णपणे भारी चिखल होतो नांगराचा.
हा दुखाळ्या
तर आज आपण बघणार आहे आपली आवणी किती होते.
हिर
तर आपल्याली चार पाच तीन चार वावर लावायचे आज दिवसभरात.
हाऊस हाऊस. मागे सर ह्याला तर तिथंच वर मुंडी करे गेला असा मागे पाय नाही करता येत.
बघू शकता इकडं पाणी वगैरे भरपूर असं खोल चिखल झालेलं आहे, पूर्ण पाय जातोय चिखलामध्ये. अरे वा, हे बघा पूर्ण अशा प्रकारे चिखल झालाय छान असा. आणि इकडून पाणी वगैरे वळवलेले आहे थोडं थोडं कडनं जाण्यासाठी. ऊन वगैरे बघू शकता, खूप असं ऊन झालेले आहे, पावसाचं वातावरण नाही अजिबात, ऊन वगैरे झालंय, त्यामुळे चिखलातलं पाणी पण आटतंय सारखं.
हिरा बाई
पाणी घेऊन चालू आहे आता.
हाऊस हाऊस हिरा हिर काय तर तुम्हाला
इकडंच येतो
हाऊस हे आलो तिकडे आलो सुरू हे हाऊस हिरा
बरं. तर मित्रांनो चिखल खूप छान असं झालेलं आहे, थोडं थोडं इकडं पाणी पण जात आहे आता बऱ्यापैकी.
हिरा
पूर्ण वावर कोरडं होतं, झालेलं आहे चांगलं आता बऱ्यापैकी चिखल.
हाऊस ओय हिरे अरे हिरा बाई हाऊस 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 हिरा हिरा काय व्हिडिओ आहे का?
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ. चला मित्रांनो पाणी वगैरे दिलेले आहे आपण आता. आता इकडं समोर पाणी एका ठिकाणावरून वावर पूर्ण कोरडे होतात, ऊन नाही त्यामुळं. तर आता पाणी वगैरे दिलं तर आपण आता इथंच ठेवतो, नंतर परत लागले होते आपण बोर वगैरे चालू करते. तर चला इकडे बघू, हे वावर बघू शकता पूर्णपणे भरलं हे वावर आता. याचं पाणी आपल्याला खाली सोडून द्यायचे. पाणी वगैरे चाललेलं आहे आता बऱ्यापैकी. हे बघू शकता इकडं वरून आपण पाणी आणलं होतं का तर वावर पूर्ण कोरडी झाली आणि आपल्याला इथं भात लावणी करायची, त्यामुळं अशी गावाकडे पाणी वळून ह्या वावरातून त्या वावरात अशी एक वावरातून दुसऱ्या वावरात पाणी वळून वळून यायला लागतं. हे आपण पाईप लावला होता इथं बघू शकता तिकडून त्या सांडीवरनं इथं पाणी, त्याच्यामुळे पाणी भरपूर येतंय. आता बघू माणसं किती आलेत आता खाली जाऊन आपण.
कसं?
तर मित्रांनो एवढं वावर आपलं लावून झाले. आता कामाच्या ना थोडं ब्लॉक शूट करता नाही आलं, पण आपलं बऱ्यापैकी आता भात लावणी झालेली. हे पण वावर राहिले होतं, हे पूर्ण झालेले लावून. त्याच्याकडं खालच्या साईडला बघू शकता, इकडे एक वावर होतं, हे पण वावर लावून झाले आता. ह्या पण लावण्याच्या ह्या पण वावराची आपण आवणी केली आता, बघू शकता पूर्णपणे हे पण लागले गेलेले. आणि अजून एक बाजूचं इकडलं खालचं एक आहे, हे पण पूर्ण लावलेले. हा इकडं थोडासा कोपरा राहिलेला आहे समोर त्या बाजूला. बाकी आकाश वगैरे बघू शकता, खूप छान असं झालेलं आहे वातावरण. सहा वाजलेले आहेत आणि माणसं आता परत रोप खणण्यासाठी दुसऱ्या वावराकडे गेलेत. अजून एक वावर, दोन वावरं बाकी आहेत अजून आपली. तर मित्रांनो अशा प्रद आज काय जास्त शूट करता नाही आलं, आता सारखं काम असतं त्यामुळं जास्त शूट नाही करता येत. तर मित्रांनो मला आता हे घेऊन दुसऱ्या वावरांकडे जायचे. त्याला आमच्याकडं इस्कट बोलतात, याने चिखल केला जातो वावरामध्ये. हे आपलं पारंपरिक साहित्य असतं शेतामधलं, याला आमच्याकडे इस्कट बोलतात. याला असे दात असतात चिखलासाठी. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले चार वावरं आज लावून झालेले आहेत. बाकी अजून दोन वावरं बाकी आहेत, ती आता उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. आता माणसे रोप खणाय गेलेत, तर चला जाऊ आपण आता तिकडं रोप खणण्यासाठी. आणि बाकी आजूबाजूचा परिसर बघू शकता, खूप छान असं झालेलं आहे आज. इकडं पक्षी वगैरे आपल्याला दिसतात, बगळे. तर मित्रांनो अशा प्रकारे इस्कट वगैरे खांद्यावर न्यावं लागतं. पारंपरिक पद्धतीची आवणी असली का असं खूप असं कष्ट असतं तिच्या मागे. आणि जाण्यासाठी वाट बघू शकता, फुट चिकट झालेली वाटे, त्याच वाटेनं एवढं जड वस्तू घेऊन जायची आपल्याला. बघू शकता किती जड आहे, खूप असं मोठे आहे. अशा प्रकारे बांधणी पूर्ण एवढी छोटीशा वाटेनं घेऊन जायला लागते, बघू शकता.
आजचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. sahyadriच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका.